तिकीट नाही तर शिंदे नाही, ३ बडे चेहरे ठाकरेंकडे परतणार. शिंदेंच्या शिवसेनेत धाकधूक, घडामोडींना वेग, दिग्गज नेते वर्षावर ठाण मांडून बसले. उमेदवारांचा प्रचार सुरू. इकडे सिटिंग खासदारांना तिकीट नाही. ठाकरे हाच ऑप्शन. शिंदेंना वजन वापरता आले नाही. ठाकरेंनी महाविकास आघाडीमध्ये सुद्धा वजन वापरलं. नेमकं घडलंय काय? सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे फसले. शिवसेनेच्या ३ दिग्गज खासदारांची सध्या धाकधूक वाढली आहे. या खासदारांच्या उमेदवारीबाबत सध्या उलटसुलट चर्चा सुरू आहेत. त्यामुळे आपल्याला उमेदवारी मिळणार नाही अशी धाकधूक या खासदारांमध्ये बघायला मिळते. हे तीनही खासदार आपल्या उमेदवारीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भोवती वेढा आवळून बसलेत. मुख्यमंत्री शिंदे यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी सध्या बैठकांचा सिलसिला सुरू झाला. मुख्यमंत्र्यांच्या शिवसेनेच्या ३ खासदारांची उमेदवारी अजून निश्चित झाली नाही. त्यामुळे या तीनही खासदारांची धाकधूक वाढली आहे. हे आमदार आपल्या उमेदवारीसाठी प्रचंड प्रयत्न करतायत. हे तीनही खासदार मुख्यमंत्री शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावर गेल्या काही तासांपासून ठाण मांडून बसलेत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर पुन्हा बैठकांचा सिलसिला सुरू झालाय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार हिंगोली, यवतमाळ, वाशिम आणि नाशिक या जागेसाठी वर्षा बंगल्यावर महत्त्वाची बैठक पार पडते. हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील, नाशिकचे खासदार hemantgodse आणि यवतमाळ वाशिमच्या खासदार भावना गवळी आपल्या उमेदवारीसाठी वर्षा बंगल्यावर आल्यात. वर्षा बंगल्यावर सध्या खलबतं सुरू आहे. विशेष म्हणजे यवतमाळ वाशिमच्या जागेचा अर्ज भरण्यासाठी केवळ 2 दिवस शिल्लक राहिलेत. त्यामुळे आपलं तिकीट कापलं जाणार तर नाही ना, अशी धाकधूक भावना गवळींना. भावना गवळी यांच्या जागी दुसरा उमेदवार देण्याचा भाजपचा दबाव असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. दरम्यान शिवसेनेचे आमदार सुहास कांदे, भाऊ चौधरी यांच्यासह नाशिकचे 20 पदाधिकारी वर्षा बंगल्यावर दाखल आहेत. शिवसेनेचे मंत्री दादा भुसे त्यांचा यवतमाळचा दौरा रद्द करून मुंबईच्या दिशेनं निघालेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिकची जागा सोडल्यास शिवसेनेची ताकद कमी होईल असा नेत्यांचा सूर आहे. दरम्यान hemantgodse आज वर्षा बंगल्याबाहेर दाखल झालेले आहेत. यावेळी त्यांनी 5 ते 7 जागांवर तिढा असल्याची माहिती दिली आहे. महाराष्ट्रातील काही जागांवर महायुतीची चर्चा सुरू आहे. नाशिक सोबतच इतरही जागा आहेत. लवकरच सर्व राज्यस्तरीय नेते निर्णय घेतील. नाशिकची जागा पारंपरिकरित्या शिवसेनेकडे असल्या कारणास्तव शिवसेनाच लढेल. त्याचं कारण म्हणजे इलेक्टिव्ह मेरिट आणि जो माणूस निवडून येईल अशाच माणसाला उमेदवारी दिली जाणार आहे. ती जागा शिवसेनेची आहे, त्यामुळे पहिलं प्राधान्य शिवसेनेलाच दिलं जाईल असं मत hemantgodseंनी व्यक्त केलंय. हा विषय नाशिकच्या जागेपुरता मर्यादित नाही. 5 ते 7 जागांवर चर्चा सुरू आहे, पण ही जागा शिवसेनेची असल्यामुळे 100% शिवसेनेला जागा सुटणार. मुख्यमंत्री शिंदे याबाबत निर्णय घेतील. आपण केलेली कामे जनतेपर्यंत पोहोचावं यासाठी महायुतीचा उमेदवार म्हणून आम्ही प्रचार करतोय असंही hemantgodse यांनी म्हटलंय. दरम्यान या गप्पा फक्त वरवरच्या झाल्या, पण आतून जे शिस्त आहे ती वेगळंच आहे. आज उन्मेष पाटील ठाकरेंकडे परतणारे, उद्या जर या तिघांना तिकीट मिळालं नाही तर हे सुद्धा ठाकरेंकडे परतू शकतात. एवढंच काय, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असून सुद्धा त्यांना भाजपासोबत बार्गेनिंग करता येत नाहीये, आपल्या मुख्यमंत्रीपदाचं वजन वापरता येत नाहीये. आणि तिकडे ठाकरेंनी काँग्रेस आणि पवारांसोबत दोन हात करून आपलं वजन वापरून जेवढ्या आपल्याला जागा हव्या होत्या तेवढ्या जागा त्यांनी पदरात पाडून घेतला. हा मोठा फरक जो आहे तो ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये दिसून येतोय. सध्याच्या घडीला एकनाथ शिंदेसाठी ही अस्तित्वाची लढाई झाली आहे. काही जरी झालं तरी सुद्धा एकनाथ शिंदे यांना आपली बार्गेनिंग पॉवर दाखवावीच लागेल, नाहीतर येत्या काळात शिवसेनेचं नेतृत्व जे एकनाथ शिंदे रूपाने उदयास आलंय ते मावळतं नेतृत्व होऊन जाईल. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.